जायचं आहे की नाही? पहिला विषय संताचा. देव तुम्हाला दिसतही नाही आणि देव इथं येतही नाही, फक्त तो अदृश्य स्वरूपामध्ये आहे. संताचं काम आहे आपली गोष्ट देवापर्यंत पोहोचवणं. मग कोणाच्या मागं जायचं? मग नाना तऱ्हेचे साधू संत येतात नाही का? माथे पे चंदन तिलक लगाया, माला गले में भारी, गरीबन की तू कदर न जाने, क्या बोलेगा बिहारी. भरपूर साधू संत येतात. मग संत कोणाले म्हणा? महाराज सांगतात, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, मीतूपणा ज्यानं काढून टाकला तो साधू झाला. ज्यानं काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, मीतूपणा, अहंकार काढला, ज्यानं सहा गुण टाकले, त्याचं नाव काय आहे? साधू आहे.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
काय मी पतित कीर्तिवानू, काय मी पतित कीर्तिवानू,
काय मी पतित कीर्तिवानू, काय मी पतित कीर्तिवानू.
अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे,
अवतार तुम्हा धराया कारणे.
सांगतात, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत आहे, तुम्ही माय आहे, तुम्ही बाप आहे, तुम्ही भगवंत आहे. आणि तुमच्यामुळेच आमच्या जीवनाचं सुख होते, आमच्या जीवनाचं समाधान घडते, आमच्या जीवनामध्ये आनंद मिळते. पण म्हणूनच महाराज सांगतात, मागं मागं जायचं आहे. पण कोणत्या संताच्या मागं मागं जायचं आहे? जो संत, जो साधू आपलं हित करेल त्या संताच्या मागं मागं जायचं आहे. पण म्हणूनच आपल्या या ग्रामाचं ग्रामदैवत श्री दत्तगिरी महाराज, त्यांच्या मागं मागं जायचं आहे. हा, जंगलात झाडं लय असते, पण सारे चंदनासारखे असते का? नाही. जंगल में पेड़ बहुत है लेकिन चंदन जैसे नहीं, और इस दुनिया में संत बहुत है लेकिन दत्तगिरी महाराज जैसे नहीं. त्या साधूला नमस्कार करा आणि त्या साधूच्या चिंतनात रममाण व्हा. विठ्ठल विठ्ठल.